एक विषय आहे मांडण्याकरता, एक विचार आहेत. या जगतामध्ये असं तत्वच ठेवलं नाही का जे ज्ञानेश्वरीमध्ये नाही. काय नाही? राजकारण बघायचं सापडेल, समाजकारण बघायचं सापडेल, व्यवसाय करायचा सापडेल, शेती करायची सापडेल, शास्त्र बघायचं सापडेल, शोध बघायचे सापडेल, भूगोल बघायचा सापडेल, जीवशास्त्र सापडेल, विज्ञान सापडेल, अध्यात्म सापडेल. काय नाही या ग्रंथामध्ये? ज्ञानेश्वर महाराजांनी प्रमेयांचा पाऊस पाडला, तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वर महाराजांनी अलंकाराचा पाऊस पाडला, रूपकाचा पाऊस पाडला आणि दृष्टांताचा तर पूरच आला. एक सिद्धांत पटवून देण्याकरता माऊलींनी 15-15 दृष्टांत सांगितले. म्हणून नुसती कथेचं टॉपिक ज्ञानेश्वरी नाही, ज्ञानेश्वरी भाव आणि त्याच्या संदर्भात कथा. या ग्रंथामध्ये आपल्याला कथा पण पाहिजे आहेत. पण हा ग्रंथ तयार झाला कसा बरं का? याचं मूळ खरं वेदातून निघतंय. वेदातून उपनिषद गीता महाभारतात आलं, महाभारतातून गीतेत आलं आणि गीतेतून या ग्रंथामध्ये आलं.
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी,
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी,
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी,
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
ब्रह्मानंद लहरी प्रगट केले, ब्रह्मानंद लहरी प्रगट केले, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी. गीतालंकार नाम
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता जर सोनं असेल तर ज्ञानेश्वरी त्याचे अलंकार आहेत. एक मुद्दा सांगू का, कितपत खरा ठरेल, पण वेद जे आहेत ना, वेद दूध आहे, दूध. त्या दुधातून त्याला विरजन घातलं, त्याच्यातून दही काढलं. वेद जर दूध असेल तर त्याचं दही उपनिषद महाभारत. आणि त्या दह्याचं जर घुसळण केलं ना, दह्यातून काय निघतं? लोणी. मग उपनिषद रूपी दह्याचं, महाभारत रूपी दह्याचं घुसळण केल्यानंतर जे लोणी निघालं ते लोणी म्हणजे श्रीमद भगवद्गीता. एवढं थांबतं का हो? लोण्यापासून पण पुढं काय होतंय ना, काय होतंय? तूप होतं, तूप. आणि ते तूप म्हणजेच माझी ही ग्रंथराज ज्ञानेश्वरी. म्हणजे दुधाची उच्चतम अवस्था म्हणजे ज्ञानेश्वरी. जे वेदात वेद संपन्न आहे बरं का, वेद श्रीमंत आहेत, वेदामध्ये अध्यात्म आहेत, पण माऊली एक खून सांगतात. माऊली काय लिहितात ऐका, मी ओवी लिहून आणलेली. माऊली म्हणतात, वेदो संपन्न होय ठाई, वेदो संपन्न होय ठाई, परिकृपणो आयसा आन नाही, जे कानी लागला तीही वर्णांची या. वेद एवढा श्रीमंत आहेत, या जगतामधलं सगळं तत्वज्ञान त्याच्याकडे आहेत, पण कृपण. माणूस श्रीमंत असावा का उदार असावा? काय असावा? उदार असावा. श्रीमंत असून उपयोग नाही ना. वेद उदार आहेत, द्यायलाही तयार आहेत, पण सगळ्यांना नाही. भेदभाव आहेत, कृपणू आन नाही. वेदाने आपलं तत्वज्ञान देताना भेदभाव केला, सगळ्या वर्णांना नाही, विशिष्ट जातीला, विशिष्ट वर्णाला त्या काळामध्ये. आताच नाही सांगत.
माऊलीला दया आली. माऊली म्हणतात वेद संपन्न ठाई, श्रीमंत आहेत पण ते तत्वज्ञान सामान्याला नाही, म्हणून वेद कृपण ठरला. बरं, चार वर्ण आहेत, चार. गीतेमध्ये श्लोकच आहेत. चातुर्य वर्णम मया सृष्टम, चातुर्यवर्णम मया सृष्टम गुणकर्म विभागाशा. हे चार वर्ण कसे तयार झाले माहितीये का? कसे तयार झाले? गुणकर्म विभागशा, गुणाने कर्माने. आपण म्हणतो हा मराठीन तो वंजारीन, हा माळीन तो कुंभारन, हा साळी. आपण हे जर यांचे मुळं पाहत पाहत गेलो ब्रह्मदेवापर्यंत जाऊ, भगवान विष्णूपर्यंत जाऊ, कुठं जाती धरून बसला. आता आलंच विषय म्हणून तुम्हाला एक दृष्टांत सांगतोच, ऐका. फक्त या मुलांना शांत करा. चार माणसं देवाकडे गेली, चार. देवाला सांगितलं, देवा आमचं कल्याण होईल असं काहीतरी सांगा. देव म्हटले, अरे तुम्ही चारी पण माझेच आहेत, तोही माझा आहे, हा माझा आहे, तो माझा आहे, हाय माझा आहे. मग तुम्हाला वेगळा वेगळा उपदेश करण्यापेक्षा तुम्हा चौघांना एकच उपदेश करतो. मग भगवान परमात्म्याने आलेल्या चौघांना एकच उपदेश केला. ऐका लक्षपूर्वक, काय उपदेश केला? सदा आचरण. काय उपदेश केला? या ऐकायला मिळत नाही बरं का, लक्षपूर्वक ऐका. काय उपदेश केला? सदा आचरण. मग पहिल्याने अर्थ केला सदाचरण म्हणजे काय? मग तो व्याकरण शिकलेला होता. व्याकरणामध्ये संधी प्रकरण आहेत. संधी प्रकरण म्हणजे शब्दाचा अर्थ जर कळत नसेल आणि चार अक्षर असतील तर त्याचे दोन भाग करायचे, दोन या बाजूला करायचे आणि दोन या बाजूला करायचे, अर्थ लगेच लागतो. पहिल्याने अर्थ केला सदा आचरण, आणि मग त्याने अर्थ केला सदा अधिक आचरण. अर्थ काय केला? सदा म्हणजे नेहमी, आचरण म्हणजे आचरणी. माणसाने सदा आचरणी बनलं पाहिजे असा अर्थ केला पहिल्याने, तो बनला ब्राह्मण. कोण बनला? ब्राह्मण. त्याचं काम संपलं. दोन नंबरचा तो म्हटला मला शब्द तर तोच सांगितला, त्याने अर्थ कसा केला माहितीये का? सदाच अधिक रणे. रणे म्हणजे काय? रणांगण. सदाच म्हणजे नेहमी. माणसाने नेहमी रणांगणावर तर असलं पाहिजे, तो बनला क्षत्रिय. वाक्य तेच, पण बुद्धी बघा, विचार बघा. पहिला बनला ब्राह्मण, दुसरा बनला क्षत्रिय. वाक्य तिसऱ्यालाही तेच होतं, सदाचरण. पण त्याने अर्थ केला सदा चर चरती म्हणजे चालणे. चालत राहिलं पाहिजे, व्यवसाय करायचा चालत राहिलं पाहिजे, उद्योग करायचा चालत राहिलं पाहिजे. आणि तो बनला वैश्य. आता तिघांचं झालं. आता 4 नंबरचा त्याने विचार केला, वाक्य तर तेच आहेत आपल्याला, पण त्याने अर्थ केला सदा चरण. अर्थ काय केला? चरण म्हणजे पाय. सदा माणसाने चरणाजवळ असावं, तो बनला शूद्र. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे वर्ण कोणी तयार केले? कोणी तयार केले? आपण केले? देवाने केले? म्हणून या जाती वर्ण त्या काळामध्ये या तत्वज्ञानापासून वंचित होते, वंचित बाजूला होते. पण काही अंशी तत्वज्ञान उपदेश उपनिषदामध्ये आलं, महाभारतामध्ये आलं. महाभारताचे श्लोक किती आहेत आता ऐका बरं, आता ज्ञानेश्वरीकडे यायचं आपल्याला. महाभारताचे एकूण श्लोक आहेत 1 लाख, काही ठिकाणी 1.25 लाख सांगितले जातात. 1 लाख श्लोकाचं महाभारत आहे, त्याचे 18 पर्व आहेत, 18 भाग आहेत. आणि त्याच्यामध्ये भीष्म नावाचं पर्व आहे. का कोणतं पर्व? भीष्म पर्व. तेवढंच ऐका तुम्ही, आणि तेवढंच आपल्या कामाचं आहे. 18 पर्वांपैकी भीष्म नावाचं पर्व आहे. त्या पर्वामध्ये घडलेला प्रसंग म्हणजे श्रीमद भगवद्गीता. काय प्रसंग आहेत? एका बाजूला कौरवांचं सैन्य, एका बाजूला पांडवांचं सैन्य. अर्जुनाचा रथ घेऊन भगवान परमात्मा दोन्ही सैन्यांच्या मध्ये उपस्थित करतात. अर्जुनाने धनुष्याला बाण लावलेला आहे. भगवान परमात्मा सांगतायत अर्जुना आणि कर सुरुवात.
रणांगण आहेत बर का, रणांगण. अर्जुनाने भात्यातला बाण काढला, धनुष्य बाणाला लावला, आता सोडणार, तेवढ्यामध्ये नजर गेली, तेवढ्यामध्ये नजर गेली. ज्यांच्यावर बाण सोडायचा ना ते कोण? ज्यांनी धनुष्य विद्या शिकवली ते. ज्यांच्यावर बाण सोडायचा ना ते कोण? मामा. ज्यांच्यावर बाण सोडायचा ना ते कोण? चुलत भाऊ. ज्यांच्यावर बाण सोडायचा, अरे ते सगळं आपलाच परिवार ना. मोह तयार झाला, मोह. ताणलेला बाण ढिला केला आणि धनुष्य बाण हातातला खाली टाकला. आणि मग भगवान परमात्मा सांगतात, अर्जुना अरे घरी तर लय गप्पा मारत होता, कुठं गेलं तुझं वीरत्व? आणि मग तो मोह घालवण्याकरता अर्जुनाचा भगवान परमात्म्यानी त्या रणांगणावरती जो उपदेश केला तो उपदेश 700 श्लोकांमध्ये केला. आणि ते 700 श्लोक आहेत ना रणांगणावरती, त्या 700 श्लोकांचा गठ्ठा म्हणजे श्रीमद भगवद्गीता. श्रीमद भगवद्गीता स्वतंत्र ग्रंथच नाही. श्रीमद भगवद्गीता महाभारतातल्या भीष्म पर्वातल्या रणांगणावरती अर्जुनाचा मोह झालेला तो मोह घालवण्याकरता केलेला उपदेश म्हणजे श्रीमद भगवद्गीता. पण ते संस्कृतमध्ये कोणाला कळे ना. मग ती कळण्याकरता आमचे माऊली ज्ञानेश्वर महाराज पुढे येतात बरं.
उघडोनी वेदार्थाचा ठेवा, उघडोनी वेदार्थाचा ठेवा,
उघडोनी वेदार्थाचा ठेवा, उघडोनी वेदार्थाचा ठेवा,
उघडोनी वेदार्थाचा ठेवा, उघडोनी वेदार्थाचा ठेवा.
उघडोनी वेदार्थाचा ठेवा, उघडोनी वेदार्थाचा ठेवा.
केला तरणोपाय, केला तरणोपाय, केला तरणोपाय जीवा, ऐसा समर्थ ज्ञानदेव, ऐसा समर्थ ज्ञानदेव, ऐसा समर्थ ज्ञानदेव,
ऐसा समर्थ ज्ञानदेव, ऐसा समर्थ ज्ञानदेव, ऐसा समर्थ ज्ञानदेव.
म्हणून बरं का, संतांमध्ये आणि आपल्यामध्ये हा भेद आहे. संतांमध्ये नुसता आपल्यामध्ये भेद नाही, संतांमध्ये आणि देवामध्ये सुद्धा हा भेद आहे. तीन माणसं इथे येतात बरं का, तिघ जण. देव इथे येतो, संतही इथे येतात आणि आपणही इथे येतो. देवाला इथे येण्याचं कारण आहेत आणि कार्य पण आहेत. संतांना इथे येण्याचं कारण आहेत आणि कार्य पण आहेत, आणि जीवाचं सुद्धा इथे येण्याचं कारण आहेत आणि कार्य आहेत. आता मला त्याच्यामध्ये जायचं नाही, पण माऊलींना दया आली, जगताकडं पाहिलं, जगत केवळ आणि केवळ एका कारणास्तव दुःखी आहेत. दुःखाला एकमेव कारण आहेत मोह. काय कारण आहेत? जसं अर्जुनाला झाला ना, प्रत्येकाच्या ठिकाणी आहेत, प्रत्येकाला आहेत. माऊली समोर आले, पुढे आले आणि ते वेदातलं तत्वज्ञान, उपनिषदातलं तत्वज्ञान, महाभारतातलं तत्वज्ञान, गीतेमधलं तत्वज्ञान माऊलींनी अगद्या आपल्या मराठी भाषेमध्ये माझा मराठाची बोल कौतुके सोप्या सरळ भाषेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. असं हे तत्वज्ञान ज्या ग्रंथामध्ये आहेत त्या ग्रंथाचा आज प्रारंभ आहेत. ऐका, ग्रंथाची आपण सुरुवात करूया. ग्रंथाचं नमन आहेत, ग्रंथाची प्रस्तावना आहेत. अथ प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योगो नाम. प्रत्येक अध्यायाला वैशिष्ट्य दिलेले आहेत. 18 अध्यायाचे 18 वैशिष्ट्य आहेत. पहिला अध्याय अर्जुनाला झालेला विषाद, त्याचं वर्णन या अध्यायामध्ये आहेत. माऊली लिहितायत, नमन करतायत. शास्त्रामध्ये अशी प्रथा आहे, कोणतंही शुभ कार्य करत असताना नमन केलं पाहिजे. नमन, तसे नमनाचे प्रकार आहेत.
नमस्कार रूप मंगल, वस्तू निर्देश मंगल, आशीर्वादात्मक मंगल. पण ते नमनामध्ये आपल्याला जास्त अडकायचं नाही. नमन करतात माऊली. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या. बोला सर्वांनी.
ओम नमो जी आद्या
वेदपती पाद्या.
वेद प्रतिपादा.
जय जय स्वसंवेद्या.
जय जय स्वसंवेद्या.
आत्मरूपा.
आत्मरूपा.
देवा तोची गणेशो.
देवा तुझी गणेशो.
सकल मती प्रकाशो.
सकलार्थमती प्रकाशो.
मने निवृत्तिदासो.
मने निवृत्तिदासो.
अवधारी जोजी.
अवधारी जोजी.
या ग्रंथातल्या या पहिल्या ओव्या आहेत. ओम नमो जे अध्याय. आता एक एक पद जर आपण घेत बसलो ना, ओम नमो जे अध्यावरच सगळं 7 दिवसाचं आपलं आटपेल, तरी संपेल असं नाही बरं का. फक्त आपण प्रयत्न करत राहू, पूर्ण नाही. ओम मध्ये पण 3 तत्व आहेत, अ उ म. त्या 3 तत्वांना माऊली नमन करतात. ओम नमो जे आद्या. आद्या म्हणजे काय? आद्या म्हणजे काय? सर्वांचा आधी, सर्वांचं मूळ, एक तत्व. उपनिषदामध्ये, शास्त्रामध्ये श्लोक आलेले आहेत. काल परवा मला वाटतं येऊन गेला. एको देव सर्व भूतेषु गुढा, सर्व व्यापी सर्व भूतांतरात्मा, कर्माध्यक्ष सर्व भूतादेवासा, साक्षी चेता केवळ निर्गुणश. या जगताचं मूळ जे आहेत ना ते ब्रह्मतत्व आहेत, आणि त्यांनी हा पसारा घातला आहे. हे जगत त्यांनी निर्माण केलंय.
म्हटले ब्रह्मतत्व कसं काय करीन? त्याचं वर्णन आमचे माऊलीच सांगतात, ब्रह्मतत्वाला हातपाय कान नाक डोळे नाही ना. हाय काही हाय ब्रह्मतत्वाला काही आहे? नाही रूप वर्ण गुण जेथे, नाही रूप वर्ण
गुण जेथे नाही रूप वर्ण, गुण जेथे नाही रूप वर्ण.
सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण, नाही रूप वर्ण गुण जेथे सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण, नाही रूप वर्ण गुण जेथे.
एकच तत्व होतं पहिलं, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, एकच तत्व. पण एकाला कर्म नाही ना, कर्मत नाही. बघा तुम्ही एकांतात जा, मळ्यामध्ये जा, शेतामध्ये जा आणि एकटंच असू द्या, करमत नाही. आता तरी बरं आहे मोबाईल आला, पहिलं काहीच नव्हतं, एकट्याला करमत नव्हतं. मग त्या ब्रह्मतत्वाने काय केली? दैवी हेषा गुणमयी, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया. माया आणि ही जगत तयार केलं बरं. पण शोकांतिका आहे बरं, आपल्या हिंदू धर्माची शोकांतिका आहे. आपल्याच मुलांना शाळेमध्ये शिकवलं जातं हे जगत देवाने निर्माण केलंच नाही, नैसर्गिक, नॅचरली. सातवीचं, सहावीचं, पाचवीचं भूगोलाचं पुस्तक उघडा, त्याच्यामध्ये असा उल्लेख केला देवाचा काही संबंध नाही, दोन ग्रहाची टक्कर झाली, असंख्य ग्रह तारे तयार झाले. जगताला कारणीभूत देव नाही. नॅचरली होईल का हो? या जगतातली कोणती गोष्ट नॅचरली आहे? आपोआप.
कारणाशिवाय कार्य घडूच शकत नाही, हा वेदांताचा सिद्धांत आहे. कारणच पाहिजे. एक जण भीक मागत होता, भीक, ऐका बरं दृष्टांत ऐका. भीक मागत होता, भर उन्हाळ्यामध्ये, रखरखत ऊन, तापलेली जमीन, पायामध्ये चप्पल नाही, डोक्यामध्ये टोपी नाही, दारा दारा जाऊन भीक मागत होता. एका माणसाला दया आली, दादा उन्हाचं थोडं थांबून घ्यावं, घरात थांबावं. तो म्हणतो, दादा तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मला घरच नाही, कुठं थांबू? म्हटले तुला घर नाही? म्हटले नाही. अरे मग तुला नसेल तर भावाच्या घरात थांबावं. तो बोलतो मी गरीब आहे, मला भाऊ नाही. मग तू गरीब आहे, तुला घर नाही, तू गरीब आहे, तुला भाऊ नाही, मग एक काम कर, भाऊ नसेल तर आईबापाच्या घरात थांबावं. तो बोलतो मी गरीब आहेत, मला आईबाप सुद्धा. म्हटले मेले का? म्हटले नाही. नाहीच. काय म्हटलं तो? मला आईबाप असं होईल का? ज्या अर्थी तू दिसतो त्या अर्थी तुला आईबाप हे मानावेच लागतील. तसं जगत ज्या अर्थी दिसतं त्या अर्थी जगताचा निर्माता हा मानावाच लागेल, पर्यायच नाही. दिसत नाही म्हणून काय झालं? आता या माईकमधून आवाज साऊंडपर्यंत जातो, कशाच्या माध्यमातून? वायरच्या माध्यमातून. त्या वायरीतून चाललेला आवाज तुम्हाला दिसतो का? नाही. मग याचा अर्थ वायरीतून आवाज जातो, दिसतो का? नाही. मग नाही का? आहे. आहे का? दिसतो का? नाही. तसाच आमचा देव आहे, दिसत नाही पण मान्यच करावा लागतो. या जगतामध्ये अशा कितीतरी गोष्टी आहेत का त्या दिसत नाही पण मान्य कराव्या लागतात.
सर्वा घटी राम देहा देई एक, सर्व घटी राम देहा देई एक.
सर्वागटे राम दया दे, सर्वागटे राम देहा दे,
सर्व घटी राम देहा देई एक. सर्व घटी राम, सर्व घटी राम देहा देई एक.
सर्वागटे राम देहा एक. सर्वागटे राम, सर्वागटे राम देहा दे.
सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सहस्र रश्मी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, हरिमुखे मना, हरिमुखे हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.